Happy friendship day.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी फ्रेंडशिप डे येत असतो, तर आज आपण नांदेडकरांना काही प्रश्न विचारूया. चला तर, तुम्ही दोघं फ्रेंड्स आहात?
हो.
बेस्ट फ्रेंड आहात? कधीपासून?
तीन तीन वर्ष झाले आता.
उद्या फ्रेंडशिप डे आहे, काय प्लॅन आहे तुमचा?
आम्ही आमचा काही तसा प्लॅन नसतो दररोजचा, आम्ही दररोजच फ्रेंडशिप डे करतो
करत असतो.
ये दोस्ती तेरे दम से है.
तुला याची कोणती गोष्ट आवडते आणि तुला याची कोणती गोष्ट आवडते?
मला याचा हार्डवर्क आवडतो, हा दररोज अभ्यास करतो, त्यामुळे मला खूप आवडतो.
तर तू त्याच्या पाहून शिकतोस का?
हो.
आणि तुला याची कोणती गोष्ट आवडते?
त्याचा मला स्पोर्ट्सची गोष्ट आवडते, स्पोर्ट्स.
स्पोर्ट्सची. ठीक आहे. अं, दोघांमध्ये असं एखादा किस्सा सांगा ना तुमचा आठवणीचा, या तीन वर्षामध्ये काही घडलंय का तुमच्यासोबत?
किस्से म्हणजे एक एक्झॅक्ट नाही, पण दररोज किस्से घडतात.
एखादा एखादा आठवणीचा.
मूवी बघायला गेलो.
आणि तुमच्या दोघात जर तिसरा कोणी आला तर तुम्हाला राग येते की तुम्ही त्याला पण घेता तुमच्या फ्रेंडशिप?
नाही, राग येत नाही आम्हाला. तिसरा बी आमचे मित्रच आहेत सगळे.
सगळे तुमचे मित्रच आहात. तुम्ही दोघी फ्रेंड्स आहात? कधीपासून?
पाचवीपासून.
हो का, बेस्ट फ्रेंड आहात. तुमच्या दोघीमध्ये जर तिसरी कोणती मैत्रीण आली तर तुम्हाला राग येते का?
नाही, बिलकुल, खूप जास्त येते.
राग येते का नाही?
खूप जास्त येते.
का राग येते?
आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड होतो, तिसरा व्यक्ती आल्यावर आमच्या दोघीत भांडणं होणार, होणार तर नाहीत, पण तरी पण नाही चालणार आम्हाला.
जेलसी फील होते ना.
हो का? असं कधी झालंय का की दोघींचे भांडणं झाले नाही?
आज खूप वेळ झाले आता, पाचवीपासून फ्रेंड्स आहेत म्हणल्यानं ते होणारच ना.
तर खूप मोठी भांडणं झाले. पण तरी पण सॉल्व्ह झाले.
काय झाले? काय झाले होते, विषय काय?
थर्ड पर्सन मुळेच झाले.
अच्छा अच्छा. अं, काय सांगणार फ्रेंडशिप डे बद्दल, कसं सेलिब्रेट करणार?
हमेशा संडेलाच फ्रेंडशिप डे येते.
बाहेर फिरायला जायचे, एन्जॉय करायचं.
एखादी आठवण तुमच्या दोघांची काही काय आहे?
आहे. खूप आठवणी आहेत. तसं आम्ही माळेगाव जत्राला फिरायला गेलते, अजून कॉलेजमध्ये इकडे तिकडे फिरायला, असं बरेच आठवणी आहेत.
तेच आहे.
एखादी अशी घटना घडली अडचणीची, तर असं कधी झालंय का, अशी कोणती घटना घडली आहे का की तू याला कॉल केला, हा आला पण लगेच?
हो, मला अर्जंटमध्ये पैशाची गरज होती, दहा हजार रुपयाची, याला कॉल केला आणि लगेच आणून दिले मला.
आणि एकमेकांना काही सांगायचंय तुम्हाला?
सांगायचं काही नाही, बा, घेतलेले पैसे लवकर देत नाही.
तुम्ही दोघं बेस्ट फ्रेंड आहात?
यस.
कधीपासून?
जेव्हापासून आम्ही लहान होतो, जेव्हापासून आम्हाला कळते तेव्हापासून.
आता तर काही ठरलेलं नाहीये, पण बघू उद्या.
हम्म? ठीक आहे. तुमच्या दोघीमध्ये जर कोणी तिसरी मैत्रीण आली तर तुम्हाला राग येते?
हो, कधी कधी.
काय येते राग?
असंच.
किती काहीतरी सांगेल असं काही वाटतंय का? अं, ठीक आहे. तुमच्या दोघींची एकमेकांची म्हणजे आवडती गोष्ट कोणती आहे? म्हणजे काय आवडते दोघींना एकमेकीपैकी?
स्वभाव छान वाटतो तिचा.
आणि तुला हिच्याबद्दल? तुम्ही दोघी फ्रेंड्स आहात? बेस्ट फ्रेंड कधीपासून?
सात वर्ष झालं.
हो.
चौथी पासून.
अच्छा, तर तुला हिची कोणती गोष्ट आवडती आणि तुला हिची कोणती गोष्ट आवडते?
मला याचा स्वभाव आवडतो खूप आणि मला हिचा क्युटनेस आवडतो, ही खूप क्यूट आहे.
हो का? अं, अशी तुमच्या दोघांमध्ये एखादा एखादी तुमची आठवण, अं, म्हणजे एवढ्या वर्षापासून तुम्ही आहात.
ते म्हणजे क्लासमधले भांडणं.
आम्ही खूप भांडायचो पहिले.
मग नंतर सॉल्व्ह कसं व्हायचं?
अं, दुसऱ्या फ्रेंड सॉल्व्ह करायच्या.
अच्छा, तुमच्या दोघीत जर तिसरी मैत्रीण आली तर राग येते की नाही?
खूप येतो.
काय येते असं राग?
अं, कारण ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि हिच्यासोबत दुसरी कोणी राहिली तर मग मला येतो राग.
अ, तुम्ही बेस्ट फ्रेंड आहात तर तुम्हाला म्हणजे तुमची अ, तुमच्या बेस्ट फ्रेंडमध्ये जर तिसरी मैत्रीण आली तर तुम्हाला राग येतो, जेलेसी होते? अ, एखादा इन्सिडेंट झाले तुमच्यासोबत? <laughs> कोण आली?
ती वाटकी.
ठीक आहे, काय झालं होतं नेमकं?
आम्ही एम एस सी ला होतो, तर तेव्हा आमच्या दोघीमध्ये ती येऊ लागली होती, तेव्हा मला चिडचिड आला, तर मी तिला शिवा देत होते मग.
हा. अ, नंतर काय झालं?
नंतर मग ती झाली साईडला.
झाली साईडला. मग आता ती तुमच्यात नाहीये?
आहे, पण जेवढा पुरतं तेवढं.
म्हणजे तिला तू डायरेक्ट साईडला केलंस, असं नाही करायला पाहिजे. <laughs> तुझी पण कोणी बेस्ट फ्रेंड असेल ना?
इथं नाही.
इथे नाहीये. तू दुसऱ्या कॉलेजमधून इथे आलीस का?
नाही, राणीकेतन मध्ये होते.
हा.
ईश्वरी नावाची बेस्ट फ्रेंड आहे.
अच्छा, मग आता या दोघी तुझ्या मैत्रिणी आहेत. तुझी कोण बेस्ट फ्रेंड आहे? बेस्ट फ्रेंड नाही, तू एकटीच राहते?
म्हणजे इथं नाही, दुसऱ्या स्कूल.
हा, मग तिला काय मेसेज देणार तू इथून व्हिडिओद्वारे? म्हणजे काहीतरी तिची आठवण येत असेल तुला, तू इकडे आहेस ती तिकडे, काहीतरी वाटत असेल ना?
हो, येते ना.
मग काय सांगणार तिला?
खूप येते आठवण तिची.
आणि आता फ्रेंडशिप डे येणार आहे, भेटायला जाशील तिला?
हो, जाईल.
आणि फ्रेंडशिप डे कसा सेलिब्रेट करता तुम्ही?
काही नाही, भेटतो.
भेटतो. तुझी कोणी आहे बेस्ट फ्रेंड? काय नाव आहे तिचं?
श्रुती.
श्रुती. इथेच आहे ती?
नाही, ते नाही आहे. आम्ही स्कूल कॉल ट्युशनमध्ये होत्या सोबत.
अं, कधीपासून आहे तुमची फ्रेंडशिप?
आम्ही एट पासून.
एट पासून आहोत. काय सांगशील तिला?
म्हणजे तिची आधी होती बेस्ट फ्रेंड, आता पण आहे, पण ती आमच्यामध्ये थोडं मिसअंडरस्टँडिंग झाले एका दुसऱ्या मुलीमुळे, त्याच्यामुळे आमचं बोलणं कमी झालंय.
बोलणं कमी झालं.
हा, तरी बेस्ट फ्रेंड आहे म्हणजे ती, पण तिला असं वाटतं की मी तिच्या जास्त क्लोज आहे, पण असं आहे की मी तिच्याच क्लोज आहे.
आहेस ना?
हा.
ठीक आहे, तर तिला काय सांगशील तू आता?
म्हणजे तिला असं सांगायचं आहे की तिला असं वाटू नये की मी दुसऱ्या मुलींसाठी तिला बोलत नाही, तीच माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि दुसरं कोणीच नाही.
मुली चांगल्या फ्रेंड आहेत की मुलं?
मुलं.
मुलं आहेत, मुली नाही?
नाही.
का?
गद्दारी करतात.
आज आणि तू तर म्हणलास फ्रेंड्स आहेत म्हणून, असं कसं?
फ्रेंड्स आहेत ना, फ्रेंड्स आहेत, पण जास्त नाहीत, नॉर्मल फ्रेंड आहेत.
अशी कोणती फ्रेंड आहे जी गद्दारी केली तुझ्यासोबत?
हा, खूप आहेत.
एखादीचं?
एखादीचं आता नाव सांगू शकत हा, माझ्या शा- माझ्या शाळेतलेच आहेत ते.
नाही, नाव सांगू नकोस. काय गद्दारी केली? शाळेतली काय गद्दारी केली?
ते असंच अं, म्हणजे आधी बेस्ट फ्रेंड म्हणून बोलले बोलले, नंतर थोडंसं घरी काय सोडून दिलं.
अरे.
ते मग चांगलं वाटतं, मग तेव्हापासून कोणत्या पोरावर विश्वास केला नाही.
मग तू तिला समजून नाही सांगितलं?
सगळं समजून सांगितलं तरी ऐकलं नाही तिनं.
ऐकली नाही. ठीक आहे, जाऊ दे. मित्र कोणी आहे का बेस्ट फ्रेंड?
आहे ना, जिनियस बॅचमध्ये बसले होते.
ठीक आहे. अं, असं एखादं सांग की तुला काही तू कामात होतास, म्हणजे तुला खूप अडचण आली आणि तुला मित्राची आठवण आली, तू त्याला कॉल केला आणि त्यांनी आला नाही, असं कधी झालंय?
नाही आले, हा, ऑल टाइमला आलेलं.
म्हणजे मित्र धावतात.
हा.
म्हणजे मुलाचे मित्र असे असतात की एक आवाज दिले की मित्र लगेच येतात, याच्या फ्रेंडशिप वरून कळते.
Right.
काय सांगशील तू तु- तुझ्या मित्राला?
हो, कारण मा- सरळ गर्ल्सपेक्षा बॉईज एकदम बेस्ट. कसं हा अरे का अडचणीमध्ये बॉईज येतात, मुली येत नाहीत. कारण रात अर्ध्या रात्री पण मुलं येतात, मुली येत नाहीत. मुलींना फोनसुद्धा केला तरी उचलत नाहीत. घरचे स- तेवढं तर असतात ना, फोनच उचलू शकतात, त्यांचा प्रायव्हेट फोन आहे त्यांच्याजवळ. मुलांचा फोन असून मुलांना फोन नसला तरी मुलं येतात.
बरं, असं काय काम होतं तुझ्या मुलीला कॉल केला आणि तिने उचलली नाही?
खूप केलेले आहेत मी तसं.
काय होतं एखादा?
माझं आधी माझ्या गर्लफ्रेंड संगत झाले तसं तर ते तिला अर्ध्या रात्री कॉल केला फक्त, माझं म्हणजे वगैरे ॲक्सिडेंट वगैरे झालं माझं तिकडं, तिला फोन लावला, तिने उचलली नाही. ऑनलाईन असून सुद्धा फोन उचलली नाही तिने. बट माझ्या फ्रेंड एका कॉलमध्ये तिथे घ्यायला आलेला आहे.
दोस्ती जीत है, बाकी सब हार है.
आता तुम्ही विचार विचार करा की बॉयज एकदम बेस्ट आहेत म्हणून.
फ्रेंडशिप वगैरे बँड वगैरे बांधणार, आणखी काय थोडं सेलिब्रेट करू, जास्त काय नाही.
हम्म. अं, तुमचं तुमचा फ्रेंडचा पूर्ण ग्रुप आहे का?
हो, आमचा सर्व ग्रुप आहे.
अं, किती दिवसापासून तुमची फ्रेंडशिप आहे?
आता कॉलेज सुरू झालंय, पंधरा दिवस पंधरा दिवस झालेत कॉलेज सुरू होऊन.
सुरू झालं. हम्म.
बस आता नवीन नवीन फ्रेंड्स बनतायत सर्वजण हळूहळू.
ठीक आहे, ठीक आहे. तर अं, अशा तुमच्या फ्रेंड्स मध्ये एखादी खोडकर मैत्रीण किंवा मित्र कोण आहे?
ती खोडकर विद्यार्थी तिथं आहे बसलेली, ती सर्वात खोडकर विद्यार्थी आहे.
ती बसून आहे.
अं, कोणती खोडी केली तिने अशी सांग बरं तू.
काय ना काय कमेंट मारती कॉलेजमध्ये असताना, सरांवर कमेंट मारती.
मीम्स देती, मीम्स देती, खूप कमेंट करती.
आतापर्यंत मी ऐकलंय की मुलं असतात खोडकर, आता मुलगी आहे तर काय वाटतंय?
मुलगी पण असतात थोडेफार खोडकर, असं काही नाही.
म्हणजे दिसत नाही ना मुलींचं, तर तिची एखादी एखादी खोडी तिची
जे दिसतं तसं नसतं असं ना. थोडी.
काय केली जे तुम्ही हसलात किंवा काय झालं?
सहज कमेंट मारती कोणाला पण.
कमेंट केलं म्हणजे खोडकर नसते. एखादी काय म्हणली तिनं जेव्हा तुम्ही हसलात केलात?
आता तिने खूप असे मोठे मोठे किस्से केलेले आहेत, पण आता काय सांगू आता मला समजत नाही.
ठीक आहे, आपण तिलाच विचारूया की तिने काय खोडी केली आहे. हा सांग, आता तू फेमस झालीस तुझ्या ग्रुपमध्ये, तर एखादी काय खोडी केली जे तू फेमस झाली सांग.
त्यांनाच विचार, आता मी काहीच केलेलं नाही.
तू तर इथे शाहू दिसतेस ना, आणि तुला तर ते चिडवते छत्री, का असं काय झालंय?
इकडे इकडे.
काय किस्सा आहे त्याचा?
तिकडे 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 ते सांगत आहे.
त्याचा काहीतरी असेल ना किस्सा छत्रीचा. ठीक आहे, आपण याला विचारूया.
आमच्या वर्गामध्ये एक प्रथमेश नावाचा मुलगा आहे, त्याला तो छोटा छत्री म्हणून बोलती.
हा, यानं हिनं याला म्हणती.
हा, ही चिडवती तिला.
अच्छा, तर काय कारण आहे छत्री म्हणण्याचं?
अहो, त्याने सर्वात हाईटला छोटा आहे म्हणून त्याला छोटी छत्री म्हणून म्हणता आम्ही.
आणि मोठा असेल तर मोठी छत्री.
नाही, तो मोठा आहे ना, तो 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 मोठा आहे आणि तो जो लंबा आहे तो पतलू आहे.
अच्छा अच्छा, तिनं तिनं तुम्हाला चिडवलं, तिला काय सांगणार तुम्ही?
हम्म तो लंबा.
तिला काय सांगणार, सर्व मित्र आहेत, आता आता नवीन नवीन बनलेलो आहे सगळे मित्र वगैरे, मैत्रीण सर्व बनलेले आहेत सहज, बाकी काही नाही, एवढंच.
अं, मै- मैत्री अशीच कायम ठेवणार नाही मी.
हो नाही.
Happy friendship day.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गरजे आपले नाव. NamasteNanded.